आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि अंगणवाडी सेविका मदतनीसचे मार्च एप्रिल मानधन अदा केले. राज्यात एकात्मिक बालविकास सेवा योजना अंतर्गत काम करणाऱ्या सुमारे दोन लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मार्चपासून मानधन रखडले होते. याबाबत सकाळने वृत्तही प्रसिद्ध केले होते. तसेच महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने पाठपुरावाही केला होता. शासनाने याची दखल घेत दोन दिवसांपासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. लोकसभा निवडणूक आणि लगनसराई धामधूम असताना अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली होती. या समस्येला वाचा फोडण्यासाठी रविवारी सकाळमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधन रखडले या शीर्षकाखाली बातमी प्रसिद्ध झाली होती. त्याचबरोबर मार्च दोन हजार चोवीस पासूनचे रखडलेले मानधन अंगणवाडी कर्मचाऱ्यांना तत्काळ अदा करावे अशी मागणी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेने गेल्या आठवड्यात शासनाकडे केली होती. या मागणीची दखल घेत दोन दिवसांपासून मानधन मिळण्यास सुरुवात झाली असून त्यामुळे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळाला आहे. संघटनेने केलेल्या पाठपुराव्याला यश मिळाल्याचे राज्य कार्य अध्यक्ष रामकृष्ण बी पाटील यांनी कळवले आहे.